डीपीआर अभावी रिंग रोडला ब्रेक, पीएमआरडीए कडून प्रस्ताव, केवळ संयुक्त मोजणी पूर्ण. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या प्रस्तावित रिंग रोडच्या प्रत्यक्ष कामाला म्हणावी तशी गती मिळाली नाही. मात्र सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच डीपीआर मंजुरी अभावी रिंग रोड कागदावरच असल्याची वस्तुस्थिती आहे. विधिमंडळाच्या आगामी अधिवेशनात लोकप्रतिनिधींनी याबाबत आवाज उठवून हे काम मार्गी लावल्यास पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरासह जिल्ह्याची वाहतूक कोंडीतून मुक्तता होईल. पीएमआरडीए कडून पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरांच्या बाहेरून रिंग रोडचे काम सध्या प्राथमिक स्तरावरच आहे. या रस्त्यामुळे चाळीस गावे जोडली आहेत. या मार्गाची एकूण लांबी ब्याऐंशी पॉईंट अडतीस किलोमीटर आहे. रिंग रोडच्या पहिल्या टप्प्यातील कामासाठी सध्या डीपीआर तयार करण्याचे काम सुरू आहे. त्यासाठी अंदाजे नऊशे कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. डीपीआर तयार झाल्यानंतर पहिल्या टप्प्यातील सोळू ते वडगाव शिंदे या अंतरातील काम सुरू होऊन ते पूर्ण होण्यासाठी सुमारे अडीच वर्षांचा कालावधी लागेल असा अंदाज आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरातील वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी आणि इतर शहरांमधून पुण्यात येणारी अवजड वाहतूक वळविण्याच्या दृष्टिकोनातून रिंग रोड हा एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. पुणे जिल्हा प्रादेशिक योजनेत पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी रिंग रोड प्रस्तावित करण्यात आला. मात्र तब्बल पंचवीस वर्षांचा कालावधी उलटल्यानंतरही हा रिंग रोड अद्याप कागदावरच आहे. परंदवडी ते सोळू या चाळीस किलोमीटर अंतरात हा रिंग रोड केला जाणार आहे. एकूण ब्याऐंशी पॉईंट अडतीस किलोमीटर अंतरात पासष्ट मीटर रुंदीचा रस्ता असेल. रिंग रोड सुरुवातीला एकशे दहा मीटर रुंदीचा करण्यात येणार होता, मात्र नागरिकांचा विरोध झाल्याने त्याची रुंदी पासष्ट मीटर निश्चित करण्यात आली आहे. रिंग रोडच्या पहिल्या टप्प्यात सोळू ते वडगाव शिंदे या सुमारे पाच पॉईंट चाळीस किलोमीटर अंतरात काम केले जाणार आहे. त्यासाठी सध्या विस्तृत प्रकल्प अहवाल तयार करण्याचे काम सुरू आहे. त्यासाठी भूसंपादनाचे प्रस्ताव आले आहेत. या रस्त्याच्या पासष्ट मीटर रुंदीसाठी लागणारी जागा संपादित केली जाणार आहे. अद्याप त्याला मुहूर्त लागलेला नाही. निरगुडी, वडगाव शिंदे या गावांमध्ये रिंग रोडसाठी वन विभागाची सव्वीस हेक्टर जागा आवश्यक आहे. त्यासाठी आवश्यक भूसंपादनाचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. रिंग रोडसाठी निधी उपलब्ध होईल तसतशी कामे केली जाणार असून टप्पानिहाय विकास करण्याचे नियोजन आहे. पहिल्या टप्प्यात सोळू ते वडगाव शिंदे हे काम होईल. पीएमआरडीए कडून वाघोली येथून पुणे नगर रस्त्याने पुणे सोलापूर रस्त्यापर्यंत काम केले जाईल. दुसऱ्या टप्प्यात वडगाव शिंदे, लोहगाव, वाघोली हे काम पुणे महापालिका करणार आहे. पुणे सोलापूर रस्ता ते पुणे सासवड रस्ता आणि पुणे सासवड रस्ता ते नवीन पुणे सातारा रस्ता असे काम पूर्ण होईल. वारजे, भुगाव, बावधान, सूस, हिंजवडी एमआयडीसी, परंदवडी असा रिंग रोड आहे. परंदवडी ते सोळू हा चाळीस किलोमीटरचा मार्ग महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ विकसित करणार आहे. राज्य सरकारकडून सर्व मान्यता. एकूण भूसंपादन एक हजार चारशे हेक्टर. रिंग रोडची रुंदी कमी करण्याचा निर्णय, पासष्ट मीटर रुंदी. वाघोली ते सोलापूर रस्त्यादरम्यान बत्तीस किलोमीटर लांबीच्या कामाला सुरुवात अपेक्षित. रस्त्याचे काम कासव गतीने सुरू. अपेक्षित खर्च बारा हजार कोटी रुपये. रिंग रोडची संयुक्त मोजणी करून डीपीआर मध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. सोळू ते निरगुडी या पहिल्या टप्प्यातील साडेपाच किलोमीटर रिंग रोडचे काम केले जाणार आहे, असे पीएमआरडीए चे कार्यकारी अभियंता प्रभाकर वसईकर यांनी सांगितले.